चंदगड तालुका नाभिक संघटनेचं दुकान बंद आंदोलन शंभर टक्के यशस्वी. बाहेरून आणलेल्या कारागिरांचा निषेध, तहसीलदार आणि नगराध्यक्षा यांना निवेदन सादर. काही धनाढ्यांनी परप्रांतीय बिहारी कारागीर ठेवून नाभिक व्यवसायात प्रवेश केल्याच्या निषेधार्थ चंदगड तालुक्यातील नाभिक संघटनेनं गुरुवारी दुकान बंद आंदोलन केलं. यावेळी चंदगड तहसीलदार राजेश चव्हाण आणि नगराध्यक्षा प्राची कानेकर यांना निवेदन देण्यात आलं. नाभिक समाजाचा पारंपरिक व्यवसाय असलेल्या सलून व्यवसायात बाहेरील कारागिरांना आणून स्थानिक नाभिकांवर अन्याय होत असल्याचं संघटनेनं नमूद केलं. त्यामुळे चांगले दिवस सुरू होत असलेल्या नाभिक समाजावर आर्थिक संकट येत असल्याचं सांगण्यात आलं. आंदोलनासाठी रवळनाथ मंदिरात सर्व समाज बांधवांची बैठक घेण्यात आली. त्यानंतर बाजारपेठेतून तहसील कार्यालयापर्यंत पायी मोर्चा काढण्यात आला. या आंदोलनाला महाराष्ट्र राज्य नाभिक महामंडळाचे सहसचिव सयाजीराव झुंजार, पश्चिम महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे विभागीय अध्यक्ष मारुती टिपुगडे, कोल्हापूर जिल्हा नाभिक महामंडळाचे अध्यक्ष बाबासाहेब काशीद, भुदरगड तालुका नाभिक संघटनेचे अध्यक्ष सचिन गायकवाड, श्रीराम सेना आणि हिंदू राष्ट्रसेना बेळगावचे जिल्हाध्यक्ष रविदादा कोकितकर, श्रीराम सेना चंदगड तालुका अध्यक्ष महंतेश देसाई, कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा बामणे, चंदगड तालुका अध्यक्ष मारुती संगपाळ आणि प्रसिद्धी प्रमुख प्रसाद वाडकर यांच्यासह तालुक्यातील अनेक आजी माजी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. नाभिक समाजावर होणाऱ्या या अन्यायाचा निषेध करत चंदगड तालुक्यातील सर्व दुकान मालकांनी बहुसंख्येनं आंदोलनाला पाठिंबा दिला आणि दुकान बंद आंदोलन शंभर टक्के यशस्वी झाले.